खासदार धनंजय महाडिक यांच्या पाठबळामुळेच अनगर अप्पर तहसील रद्द उमेश पाटील यांचं वक्तव्य अनगर अप्पर तहसील रद्द करण्याच्या न्यायालयीन लढाईत भक्कमपणे बाजू मांडणाऱ्या ॲडव्होकेट वृषाली मैंदाड यांनी निमित्त मोहोळ येथे श्री नागनाथ मंदिरात दर्शन घेतलं ऐतिहासिक निकालाची प्रत मोहोळचे जागृत देवस्थान सिद्धनागेशाच्या चरणी अर्पण करत यापुढे देखील अनगर अप्पर तहसील प्रकरणी न्यायालयीन लढ्यात सक्रिय राहण्याची भूमिका व्यक्त केली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश प्रवक्ते उमेश पाटील यांच्या निवासस्थानी आयोजित पत्रकार परिषदेत भीमा परिवाराच्या वतीनं ऍडव्होकेट उर्षाली मैंदाड यांचा सन्मान करण्यात आला व त्यानंतर त्यांनी भूमिका मांडली मोहोळकरांच्या स्वाभिमानाचा हा लढा होता मोहोळच्या जनतेनं रस्त्यावरही लढाई यशस्वीपणे लढत असताना न्यायालयात मला प्रतिनिधित्व करता आलं आणि हे आपल्याला लढाई जिंकता आली त्याबद्दल मी स्वतःला भाग्यवान समजते या संपूर्ण न्यायालयीन लढाईत ज्यांनी आम्हाला खंबीर पाठबळ दिलं आणि मार्गदर्शन केलं असे आपल्या राज्यसभा खासदार धनंजय माडिक साहेबांचे मी विशेष आभार मानते अनगर अप्पर तहसील रद्द करण्याच्या लढ्यात मोहोळ तालुक्यातील जनता आंदोलक नेते ओपोषणकर्ते यांच्यासह खासदार माडिक साहेबांचं योगदान अतिशय महत्वपूर्ण राहिलं दरम्यान जुलै दोन हजार चोवीस मध्ये अनगरसह सह त्रेचाळीस गावांचा समावेश करत अनगर येथे अप्पर तहसील कार्यालय मंजूर करण्यात आलं होतं मात्र जनतेच्या दृष्टीनं ते अडचणीचं असल्यानं अनगर अप्पर तहसील कार्यालयात विरोध सुरू झाला होता आणि अनगर अप्पर तहसील कार्यालय रद्द करण्याची मागणी जनतेत जोर धरत होती भीमा कारखान्याचे चेअरमन विश्वराज माडिक यांनी उपोषणस्थळी भेट देत मोहोळच्या जनतेवर अन्याय नाही झाला पाहिजे त्यामुळे अनगर अप्पर तहसील रद्द करण्यासाठी कायदेशीर लढा द्यावा लागेल आणि त्यासाठी लागेल ती सर्व मदत देऊ असा शब्द दिला होता ऍडव्होकेट वृषाली मैंदाड यांनी ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या पहिल्या आठवड्यात खासदार धनंजय माडिक यांची दिल्लीतील निवासस्थानी भेट घेत संपूर्ण रणनीती तयार केली ठरलेल्या रणनीतीनुसार पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी संतोष पाटील यांचं नाव जनहित याचिका दाखल केली अनगर अप्पर तहसील प्रकरणी संतोष पाटील व सोमेश क्षीरसागर यांच्या एकूण दोन जनहित याचिका आणि इतर एकूण सहा रिट पिटिशन दाखल करण्यात आल्या होत्या महाराष्ट्र महसूल अधिनियम सेक्शन चार अंतर्गत अनगर अप्पर तहसील मंजुरी प्रक्रिया कशा प्रकारे चुकीचे हे मान्य न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिलं मान्य न्यायालयानं सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अनगर अप्पर तहसील कार्यालय कायमस्वरूपी बंद करण्यात येत असल्याचा ऐतिहासिक निर्णय दिला चाला चाला हा निर्णय ऐतिहासिक आहे कारण देशात आजवरच्या इतिहासात पहिल्यांदाच मान्य न्यायालयानं अशा प्रकारे मंजूर तहसील रद्द करण्याबाबत निकाल दिलाय त्यामुळे अनगर अप्पर तहसील प्रकरणी प्रसंग निर्माण झाला तसाच प्रसंग निर्माण झाल्यास हा निकाल मार्गदर्शक ठरणार आहे हा लढा यशस्वी झाल्यानं मोहळचा मापदंड तयार झाला असं म्हणल्यास अवघं ठरणार नाही अशी भूमिका ऍडव्होकेट उषाली मैंदाड यांनी मांडली त्यासाठी मी सर्वप्रथम माननीय खासदार साहेब धनचे नावे आमचे संतोष पाटील सर उमेश पाटील सर यांचे मी इथे मनापासून आभार मानते नागनाथ मंदिरामध्ये जाऊन मी दर्शन करून आलेली आहे ही जी जन हिची याचिका याचिका जी दाखवलेली होती त्यासाठी मोहोळ तालुक्यामधून राज्य सरकारकडे चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस लाडिशनल तहसील अप्पर तहसील अनकर याची मागणी करण्यात आली होती ती मागणी करण्यात येत असताना त्यानुसार राज्य सरकारने ती मागणी कायद्याच्या तरतुदी न विचारात घेता चोवीस जुलै दोन हजार चोवीस ला ही मागणी एक तास पूर्ण केली ती मागणी कशी चुकीची होती हे आपण न्यायालयातून प्रयत्न करून पुढे घेऊन आलो त्याच्यासाठी आपण चॅलेंज करण्यासाठी मुंबई तालुक्यातून दोन मुख्य पी आय एल त्यातले चे जे पटिशनर होते अर्जदार ते होते संतोष पाटील वर्सेस स्टेट ऑफ महाराष्ट्र दुसरी जी पी आय होती सो ती सोमेश क्षीरसागर वर्सेस स्टेट ऑफ महाराष्ट्रात आणि याच्या सारखे तीन ते चार पिटिशन दाखल झाल्या होता की ही मागणी चुकीची आहे त्या मागणीमध्ये न्यायालयामध्ये जाताना ज्या राज्य सरकारनी गोष्टी लक्षात घेऊन ही मागणी मान्य करायची होती ती न करता त्यांनी एकतर्फी हे तहसील कार्यालय चालू केलं होतं हे तहसील कार्यालय चालू करत असताना so, सांगण्यात आलं होतं संतोष काटी साहेबांकडनं मुन्ना साहेबांकडनं की या एरियामध्ये ऍडिशनल तहसील कार्यालयाची काही गरज नाहीये एक्झिस्टिंग तहसील कार्यालय जे आहे ते मोहळ तालुक्यामध्ये आहेत कामकाज व्यवस्थित चालू आहे लोकांची काहीही गैरसोय होत नाही आणि हे राजकीय स्वरूपाने त्यांनी तहसील कार्यालय चालू केलं होतं याच्यामध्ये उपोषणही झालं होतं उपोषणामध्ये उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी भीमा परिवाराचे विश्वराज म्हाडिक साहेब इथे येऊन सगळ्या गावकरी मंडळांना आधार देऊन गेले होते की नाही आपण न्यायालयामध्ये गेलेलो आहे आणि असा जो काही निर्णय राज्य सरकारने घेतलाय तो आपण पूर्णतः कायद्याच्या दृष्टीने आपण तो कसा थांबवता था येईल या याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करा त्या हे थांबवण्यासाठी ना न्यायालयामध्ये जेव्हा लढाई चालू झाली होती राज्य सरकारने त्यांचे म्हणणे ही त्याच्यामध्ये दाखल केलं होतं त्यांचे म्हणणे दाखल न करता माझ्या सोबत सिनियर मंडळी वकील मंडळी उच्च न्यायालयामध्ये आयोजित करीत असताना कायद्यामध्ये काही तरतुदी आहेत ते म्हणजे सेक्शन शार सक्त शार महाराष्ट्र लँड रेव्हिन्यू हे नोटिफिकेशन काढताना त्यांनी कुठल्याही बाबतीत त्याचा विचार न करता प्रोसिजर न फॉलो करता गावकऱ्यांच्या हरकती विचारात न घेता हे <laughs> नोटिफिकेशन एकतर्फी त्यांनी काढलं आणि <laughs> ह्या प्लॅनचा पाठपुरावा डे टू डे बेसिस वरती माझ्याकडे माननीय खासदार साहेब मुन्ना साहेब आणि संतोष पाटील यांच्या पाठिंब्यामुळे मला ह्या मॅटरमध्ये बरंच काही मार्गदर्शन झालं की माननीय उच्च न्यायालयाने आज दोन सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला एकतर्फी काढलेले जे नोटिफिकेशन होते कायद्याच्या तरतुदीचा विचार न करता काढलेलं जे नोटिफिकेशन होत ते नोटिफिकेशन खालीच केलेलं आहे आणि गावकऱ्यांना मोठा आधार झालेला आहे की हे जे तहसील कार्यालय मोबाईलमध्ये पूर्वीपासून चालू आहे तिथेच सगळ्यांचे कार्यकाळ जे रेव्हिन्यू तुमचे कामकाज असणारे आहे ते तिथेच चालणार आहे आणि ते व्यवस्थितरित्या तिथे चालेल ते काळजी घेतील आणि राज्य सरकारचे नोटिफिकेशन पूर्ण खारीज झालेलं आहे आणि असा एक आपल्याला ऐतिहासिक निकाल उच्च न्यायालयाकडून आपल्याला प्राप्त झालेला आहे आणि त्या त्या कार्यालयामुळे तुमच्या ज्या काही गैरसोय झाल्या असतील तीन चार महिन्यांसाठी त्या सोयी न होऊ होता कायद्याने रिन्सित्या जे काही रेव्हिन्यूच जे काम आहे हे मोहोळ तालुक्यातच पुढे कंटिन्यू करा अशी आपल्याला निकाल प्राप्त झालेला आहे सर्वोच्च न्यायालयामध्ये जरी ही ऑर्डर चॅलेंज केली तरी सुद्धा त्यांनी जे बेसिक कायद्याच्या तरतुदी नोटिफिकेशन काढताना जे करायला पाहिजे होत फॉलो करायला पाहिजे होतं ते त्यांनी केलं नाहीये ते म्हणजे काय सेक्शन फोर सबक्स फोर आणि सेक्शन ट्वेंटी फोर ऑफ बॉम्बे जनरल क्लोजेस ऍक्ट हे फॉलो केलं नाहीये त्याच्यामुळे जरी सुप्रीम कोर्टामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये जरी हा चॅलेंज केला निकाल तरी एक तुमच्या वतीनं वकील म्हणून मी ह्या निकालासाठी जे काही प्रयत्न करायचे मी ते करीन ह्याचा असं मी तुम्हाला विश्वास देते आणि हा निकाल कायम राहण्यासाठी जे प्रयत्न करायचे ते मी शंभर टक्के करते या सर्वोच्च न्यायालयामध्ये जर समोरच्या पार्टीने जर हे चॅलेंज केलं त्यासाठी आपण आज इथे कॅबिनेट दाखल करून ठेवलेलं आहे म्हणजे आपले म्हणणे ऐकल्याशिवाय सर्वोच्च न्यायालय कुठलाही निकाल घेऊ शकणार तर तिथे आपली जी वजनदार बाजू कायद्याची जी बाजू आहे ती आम्ही आम्ही काही सिनियर मंडळी वकील मंडळी जाऊ आणि मार्गदर्शक आमचे खासदार साहेबांच्या मार्फत आम्ही ते पूर्णतः प्रयत्न करू आणि हा निकाल पूर्णतः खरीच कसं करता येईल ह्याचा शंभर टक्के आपण प्रयत्न करणार आहे आणि ते मी